नाशिक ओझर विमानतळावरून ये जा करणाऱ्या प्रवाशांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. नाशिक विमानसेवेच्या प्रवासी संख्येमध्ये आता 42% वाढ नोंदवण्यात आली आहे. आगामी काळामध्ये कुंभमेळा असून विमानसेवेचा आणखी विस्तार होणार आहे, त्यामुळे प्रवाशांची संख्या अधिक वाढण्याची शक्यता आहे. नाशिकच्या चांदवड तालुक्यातल्या बनकर वस्तीवर एका विवाहितेनं आत्महत्या केली. तिच्या आत्महत्येचं कारण अजूनही समोर आलेलं नाहीये. मात्र वयाच्या अवघ्या 20व्या वर्षी जीवनयात्रा संपवल्यानं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. येवल्यातल्या म्हसोबानगर परिसरामध्ये निळकंठेश्वर महादेव मंदिराची स्थापना करण्यात आली आहे. मंदिर परिसरामध्ये लोकसहभागातून नारळ, बेहडा, पिंपळ, वड अशा विविध प्रजातीच्या 101 झाडांची लागवड करण्यात आली. पर्यावरण संवर्धनासाठी कॉलनी रहिवाशांच्या या प्रयत्नांचं पंचक्रोशीमध्ये कौतुक होत आहे. नाशिकच्या वेळी कामगार नगरमध्ये कृत्रिम तलावात पडून 3 मुलांचा मृत्यू झाला. एका बांधकाम व्यावसायिकानं कामासाठी हा तलाव तयार केला होता आणि यामध्ये बुडून तीनही मुलांचा मृत्यू झाला. येवला शहरातल्या विठ्ठलनगर भागामध्ये कार चोरीला गेल्याची घटना घडली आहे. चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये चित्रित झाली आहे. या प्रकरणात पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे आणि चोरीच्या वाढत्या घटनांमुळे पोलिसांची गस्त वाढवण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.